नमस्कार, मी Deendayal Vaidya. आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. मी आत्ता पाषाणच्या टेकडीवरती आहे. सूर्योदय झालाय, प्रसन्न सकाळ आहे. याच टेकडीवरती मला कोणी रात्रीच्या किर्र अंधारात जर यायला सांगितलं तर कदाचित माझी यायची हिंमत होणार नाही, कारण माझ्या मनामध्ये एक प्रकारची भीती असेल. कोणी माझ्यावर हल्ला करेल का, कोणी मला इजा करेल का. भय किंवा भीती ही माणसाची आदिम भावना आहे. कल्पना करा, लाखो वर्षांपूर्वी ही जर टेकडी असती तर इथे काय स्थिती असती. माणसासाठी तेव्हाचा निसर्ग म्हणजे भयंकरच होता. नद्या काय, समुद्र काय, पर्वत काय, दऱ्या काय, पाऊस, बर्फ, वादळ वारे, सूर्य, चंद्र, तारे हे सगळं त्याच्यासाठी अनाकलनीय, अगम्य होतं. आपल्या आसपास आहे काय, काय घडतंय हे माणसाला समजण्याचा एवढा त्याचा मेंदू विकसित झालेला नव्हता. त्यामुळे निसर्ग म्हणजे त्याच्यासाठी एक भीतीदायक गोष्ट असेल. ज्याला माणूस घाबरतो त्याला शरण जाण्याची आपली प्रवृत्ती असते, ती नैसर्गिक प्रेरणा आहे. त्यामुळे जेव्हा माणसाने हे सगळं पाहिलं त्यानंतर त्याला निसर्गातल्या गोष्टी, अगदी पर्वत, नद्या, पशुपक्षी, झाडं यांच्यामध्ये आपल्यापेक्षा अलौकिक किंवा आपल्यापेक्षा मोठी शक्ती आहे असं त्याला वाटायला लागलं असेल. आणि मग या शक्तींचा आपल्यावर कोप व्हायला नको, त्यांनी आपलं रक्षण करावं म्हणून त्यांनी त्या शक्तींचं पूजन केलं असेल. या शक्तींच्या पूजनामधूनच निसर्गदेवतांचा उदय झाला, विकास झाला. मग एका अर्थाने पाहिलं तर भय किंवा भीती या आदिम भावनेतून आदिम निसर्ग देवता तयार झाल्यात. माणसाला आकाशाची ओढ फार प्राचीन काळापासून आहे असं मी मागच्या भागात म्हटलं होतं. ते का ते पाहायचं असेल तर आपल्याला आकाशाकडे पाहावं लागतं आणि वैदिक काळाकडेही पाहावं लागतं. वैदिकांनी आकाशाला पिता मानलं तर पृथ्वीला त्यांनी माता मानलं. सगळ्या वैदिक देवता या आकाशाच्या आणि पृथ्वीच्या त्या अपत्य आहेत. सूर्य, वादळ वारे, पाऊस, अगदी सकाळ आणि रात्र याही वैदिकांच्या देवता होत्या.
या देवतांची स्तुती करायची, यज्ञ करून त्यांना आहुती द्यायची आणि त्यांना प्रसन्न करून घ्यायचं आणि त्या बदल्यामध्ये आपल्याला हव्या त्या गोष्टी, ऐहिक गोष्टी मागायच्या, असा वैदिकांचा साधा सरळ व्यवहार होता. वैदिकांना स्वर्गप्राप्तीची इच्छा होती. या स्वर्गप्राप्तीवरून मला त्रिशंकूची गोष्ट आठवते, ती तुम्हाला सांगतो. इक्ष्वाकू वंशामध्ये सत्यव्रत नावाचा राजा होता. त्याला आपण जिवंतपणी स्वर्गात जावं अशी इच्छा झाली. त्याचे गुरु वशिष्ठ, तर वशिष्ठांनी त्याला नकार दिला, म्हणाले असं शक्य नाही. मग तो विश्वामित्रांकडे गेला. विश्वामित्र इरेला पेटले आणि म्हणाले, मी तुला स्वर्गामध्ये पोचवतो. त्यांनी मोठ्या यज्ञाचं आयोजन केलं आणि त्यांच्या मंत्राच्या बळावरती, त्या ताकदीवरती ते सत्यव्रताला स्वर्गात पाठवू लागले. सत्यव्रत स्वर्गात जसा जाऊ लागला तसा देवांनी त्याला विरोध केला. पृथ्वीवरचा माणूस जिवंतपणी स्वर्गात येऊ शकत नाही, म्हणून त्यांनी त्याला खाली ढकलायला सुरुवात केली. विश्वामित्रांनी सत्यव्रताला वर ढकलणं आणि देवांनी सत्यव्रताला खाली ढकलणं असं सुरू राहिलं आणि धड स्वर्गात नाही आणि धड पृथ्वीवर नाही असा त्रिशंकू अवस्थेत सत्यव्रत लटकला. आपली अवस्था अनेकदा त्या त्रिशंकूसारखी होते. आपल्या मनातील श्रद्धा आपल्याला स्वर्गाच्या दिशेने ढकलू बघतात, तर आपल्या मेंदूमधलं विज्ञान आपल्याला पृथ्वीच्या दिशेने ढकलतं. श्रेयस आणि प्रेयस यांच्यामध्ये अनेकदा द्वंद्व उभं राहतं. चांगलं काय, वाईट काय, या द्वंद्वामध्ये आपली अवस्था त्या त्रिशंकूसारखी होते. अशा वेळी माणसानं करावं काय, या प्रश्नाचं उत्तर आपल्या भारतीय संस्कृतीने दिलंय. अशा प्रत्येक वेळी माणसानं मनोदेवतेचा कौल घ्यावा. मन आणि देवता या दोन शब्दांची संधी असणारा हा शब्द म्हणजे आपल्या भारतीय संस्कृतीचं सार आहे. आपल्या मनाचा प्रवास देवदेवतांच्या दिशेनं कसा झाला याविषयी तुमच्याशी बोलण्याचा माझा मनोदय. त्यासाठी भेटूया पुढील भागात एका नव्या विषयासह. तुम्हाला माझा हा चॅनल आवडत असेल तर तुम्ही जरूर लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया. धन्यवाद.